रामकृष्ण हरी मंडळी, आमच्या गावात साडेतीन दिवसाचा सप्ताह असल्यामुळं आम्ही दररोज दारात रांगोळी वगैरे काढतो. माझी श्रद्धा रांगोळी काढत आहे. छान छान तिने रांगोळ्या काढलेल्या आहे. मग पूर्ण आमच्या गावातील सगळ्याच घरांभोवती रांगोळ्या काढल्या जातात. सर्वजण खूप आनंदाने हा तीन दिवसाचा सप्ताह पार पाडतात. पाठीमागच्या गल्लीलाही माझ्या छान छान रांगोळ्या काढलेल्या होत्या मुलींनी. सकाळचं वातावरण खूप आणि खूप छान वाटत होतं. मन असं आज प्रसन्न वाटत होतं. त्यात टाळ मृदुंगांचा आवाज कानात खूप छान वाटत होता. इकडे माझा भाऊ नारळ पाडण्याचं काम चालू आहे आणि माझ्या भावांचं मी बघत होती. मस्तपैकी सकाळी सकाळी नारळाच्या झाडावर तो चढलेला आहे. आज सप्ताह असल्यामुळे आज मी हा व्हिडिओ बनवत आहे. काहीतरी एक आपल्या ही परंपरा जी प्रत्येक गावागावात चाललेली आहे, त्यामुळं आज साबुदाण्याच्या खिचडीची पंगत असल्यामुळं आम्ही साबुदाणा भिजत टाकला. मी, माझे मिस्टर आणि माझा भाऊ दिलीप भाऊ, आम्ही तिघांनी मिळून साबुदाणा भिजत घालण्याचं काम केलं. श्रावण महिना चालू असल्यामुळं आम्हाला दररोज काही ना काही नवीन नवीन धार्मिक कार्य करण्याची तसेच साधू संतांची सेवा करण्याचा योग येत आहे. श्रावण महिन्यात आपण जेवढे पुण्य करू तेवढे चांगले असतं असं म्हणतात ना, त्यामुळं आम्हालाही असं वाटतं श्रावण महिन्यात आमच्या हातून चांगले काम घडले पाहिजे, चांगले कार्य झाले पाहिजे. तसं श्रावण महिन्यातच नाही तर वर्षभर आपण खूप चांगल्या मनाने चांगली कामं केली पाहिजे. दा जेवढा आपल्याला दानधर्म करता येईल तेवढा केला पाहिजे असंही मला वाटतं. नंतर साबुदाणा भिजत घातल्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आले तर उद्या सप्त्याची समाप्ती असल्यामुळे काही पाहुणे आमच्याकडे आलेले होते. त्यांना उपवास असल्यामुळे मी काही शेंगदाणे, हिरवी मिरची आणि चिप्स त्यांना परतू तळ तळून दिले. त्यांनी चिप्स वगैरे खाल्ले. नंतर चहा वगैरे दिला, थोड्या गप्पा वगैरे मारल्या आम्ही. नंतर साबुदाण्याची खिचडीची तयारी करायला मंदिरात गेलो. मिरच्या वगैरे निसल्या. मिरच्या निसून झाल्यानंतर मी शेंगदाणेचा कूट बनवायला घेतला. जवळजवळ पंचवीस किलोचा कूट आम्हाला मला बनवावा लागला. मी मिक्सरने तेवढा कूट बनवून दिला. परमेश्वर हेतूने मी कुठलंही काम करते तेव्हा मला खूप प्रसन्न वाटत असतं आणि म्हणून तर म्हणताना देव माझा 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 मी देवाचा, देव माझा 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 मी देवाचा.
पूर्ण शेंगदाण्याचं कूट बनवायचं झाल्यानंतर आम्ही काही बटाटे उकडत टाकलेले होते. बटाटे जवळजवळ पंचवीस किलो होते. ते मी आणि आम्ही, माझी वहिनी, अशा गावातल्या महिलांनी आम्ही सगळ्यांनी मिळून ते बटाटे सोलून बारीक करून दिले. नंतर आम्ही खिचडी बनवायला घेतली. मी पण खिचडी बनवत होती. तसं आचारी लावलेला होता, पण मग मी मदत केली त्यांना काही. मी खिचडी हलवली थोडीशी, व्यवस्थित करून बघितली, मलाही जमतं आहे की नाही बघत होती, पण मला खूप छान प्रकारे जमत होती. छान आम्ही हलवून घेत होतो. कढई छोटी असल्यामुळे ते आम्ही थोडी थोडी बनवत होतो. नंतर पूर्ण खिचडी अशी थोडी थोडी करून बनवून घेतली. माझा भाचा भावेश तोही खिचडी बनवण्यासाठी मदत करत होता. भावेश आणि अजून भरपूर काका वगैरे होते, त्यांनी मदत केली. अशी सर्वांनी मिळून छान खिचडी बन बनवली. खिचडी एकदम मोकळी आणि सुटसुटीत झाली होती. इकडे लहान बच्चे कंपनी खिचडीची खूप आतुरतेने वाट बघत होते. त्यांना असं झालं होतं की खिचडी कधी बनेल आणि आम्ही कधी खाणार. नंतर एका साईडला जिरकही बनवायला घेतलं होतं आम्ही. दुसऱ्या गॅसवरती जिरकही बनवून घेतलं. खूप छान असं जिरकं खिचडीसोबत खाण्यासाठी बनवलं होतं आम्ही. दही वगैरे टाकून त्याच्यामध्ये खूप छान झालं. इकडं स्वयंपाक होईपर्यंत इकडं कीर्तन चालू होतं. मला स्वयंपाक करता करता कीर्तन छानपैकी ऐकू येत होतं.
माधव माधव बरवा तो हा विठ्ठला बरवा बरवा तो हा विठ्ठला बरवा. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
जेवणाला पंक्ती बसल्यानंतर गावात एखादं असं कडक नेतृत्व असतं, तसं आमचे बाबा सर्व बघत होते, कुठं काय कमी पडतं आहे, कुठं काही नाही, मुलं व्यवस्थित वाढत आहे की नाही. नंतर मीही थोडंसं वाढायला मदत केली. महिलांमध्ये मी थोडंसं जिरकं वगैरे वाढलं. मलाही छान वाटत होतं की काहीतरी सेवा घडत आहे म्हणून.
नंतर सर्वांचे जेवणं झाल्यानंतर आई, वहिनी आम्हीही नंतर जेवायला बसलो. आम्ही जेवणं वगैरे करून घेतली. त्यानंतर वहिनीनी आणि मी भांडे घासायला सुरुवात केली. पूर्ण भांडे आम्ही अकरा वाजता घासून टाकले, कारण ते संध्याकाळीच घासावं लागतं. दुसऱ्या दिवशी सकाळी ते भांडे सकाळी स स्वयंपाकाला लागतात, त्यामुळं घासून टाक ठेवावं लागतात ते. भरपूर भांडे असल्यामुळे आम्हाला भांडे घासायलाही तसा भरपूर वेळ लागला. सर्व भांडे एकदम स्वच्छ धुवून पालथे मारून ठेवले. माझ्या बहिणीने खूप मदत केली भांडे वगैरे घासायला. आमच्या गावात असा नियम आहे की ज्याची पंगत आहे त्यांनी पूर्ण मंदिर, मंदिराचा परिसर संध्याकाळी स्वच्छ करून घ्यायचा. आणि आम्ही पटपट पटपट सर्व झाडून वगैरे घेतलं. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा नाही आहे की आम्ही काय काय चांगले कामं करतो हे लोकांपर्यंत पोचवेल, तसा नाही, पण फक्त एक हौस म्हणून की आमच्या गावातला सप्ताह तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा.